नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. आज वर्षाचा शेवटचा दिवस. गेल्या वर्षभरात आपण काय कमावलं, काय गमावलं याचा विचार, याचा आढावा प्रत्येकजण घेत असतो. मग नेमकं शेतीला 2025मध्ये काय मिळालं, शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये अशा काय सकारात्मक घडामोडी घडल्या, शेतकऱ्यांना नेमकं काय गमावं लागलं, याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आता वरकरणी जर आपल्याला ढोबळमानानं सांगायचं झालं तर 2025मध्ये देखील शेतकऱ्यांचं कर्ज वाढलं असं म्हणायला हरकत नाही आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे एकीकडे सरकार जर सांगत असलं की यंदा विक्रमी उत्पादन झालं, अन्नधान्याचं विक्रमी उत्पादन झाल्यामुळं सरकारला एक आकडा मिळाला की नेमकं शेतीची वाढ किती होती आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्यांचं जे आर्थिक गणित आहे ते गणित तोट्याचंच आहे. गेल्या वर्षभर शेती क्षेत्राला जो काही फटका बसला तर तो फटका प्रामुख्यानं एक म्हणजे जागतिक पातळीवर जे काही व्यापारी युद्ध सुरू झालं होतं त्यामुळे देखील आपल्या शेतीमालाचे दर पडले आणि दुसरीकडं आपल्या केंद्र सरकारचं धोरण हे शेतकऱ्यांच्या बाजूनं नव्हतं असं म्हणायला हरकत नाही. या दोन घडामोडींमुळं आपल्या शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला. आता आपण जर 2025चा एकंदरीत हंगाम बघितला तर यंदा पाऊस पाणी चांगला होता, परंतु आकड्यांमध्ये हा पाऊस जरी चांगला वाटत असला तरी आपल्या शेतीसाठी मात्र मारक ठरला आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे यंदाचा हंगाम असा ठरला की यंदाच्या पावसाळ्यात प्रत्येक महिन्यामध्ये शेती पिकांचं कुठं ना कुठं नुकसान होतच गेलं होतं. राज्यातल्या जवळपास 80 लाख ते 1 कोटी हेक्टरवरचं नुकसान झाल्याचे वेगवेगळे आकडे पुढे आले. राज्य सरकारचं म्हणणं आहे की 100 लाख हेक्टरपेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे, परंतु दुसरीकडे जर आपण बघितलं तर शेतकऱ्यांना मिळालेली मदत ही कमीच आहे. एकीकडं शेतीचं झालेलं नुकसान आणि दुसरीकडं वेगवेगळ्या कारणांमुळं कमी मिळालेला भाव अशा कात्रीमध्ये आपलं 2025 हे वर्ष संपलेलं आहे. आता आपण आढावा घेऊयात की नेमकं बाजारभावाचं काय झालं, आपल्या सरकारनं आपल्या शेतकऱ्यांना नेमकं खरंच दिलासा दिला का, याचा जर आपण विचार केला तर आपल्याला असं दिसून येतं की सरकारचे धोरणं यंदा देखील कागदावरच राहिलेली होती. आपण जर आपल्या कापसाचं बघितलं तर यंदा कापसाचं उत्पादन सलग दुसऱ्या वर्षी कमी झालेलं आहे, परंतु दराचं काय, आपल्या शेतकऱ्यांना साधा हमीभाव देखील यंदा मिळालेला नाही आहे. गेल्या वर्षभर कापसाचा बाजारभाव हमीभावापेक्षा कमीच होता. एकीकडे उत्पादन कमी झालं, पाऊस अतिवृष्टीमुळं शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वाढला, बदलत्या वातावरणाचा देखील फटका बसला आणि इकून तिकून जेवढं उत्पादन हाती आलं त्या पिकाला देखील बाजारभाव मिळाला नाही. सरकारनं 11% आयात शुल्क काढून टाकलं. त्याला कारण दिलं की अमेरिकेनं कापड आयातीवरती 50% आयात शुल्क लावल्यामुळं देशातून कापडाची निर्यात कमी होईल. उद्योगांना दिलासा देण्यासाठी 11% आयात शुल्क काढलं, परंतु एकीकडं शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी मात्र सरकारनं कुठलीही ठोस पावलं उचलली नाही. CCIची खरेदी सुरू झाली, परंतु CCIचे कडक निकष होते. कडक नियम असल्यामुळं बहुतांश शेतकऱ्यांचा कापूस CCIच्या निकषामध्ये बसला नाही आणि राज्यामध्ये CCIची खरेदी आजही कमीच आहे. CCIची खरेदी वाढते आहे, परंतु बहुतांश शेतकऱ्यांना कमी दरातच आपला कापूस विकावा लागला. आपण जर वर्षभराचा कापूस दराचा आढावा घेतला तर कापसाचा बाजारभाव आपल्याला सरासरी म्हणजे ज्या भावामध्ये शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कापूस विकावा लागला तो भाव आपल्याला 6700 ते 7200 रुपये असा दिसून येतोय.
आता मागच्या 1-2 आठवड्यापासून कापसाचे बाजारभाव 7,500 रुपयांच्या दरम्यान पोहोचले, परंतु डिसेंबरच्या मध्यापर्यंत ज्या शेतकऱ्यांनी कापूस विकला त्यांना मात्र या दरम्यानच दर मिळाला होता. आता 2026मध्ये कापसाचे भाव काय राहतील त्याचा आढावा आपण पुढच्या 1-2 दिवसांमध्ये नक्कीच घेऊ. आपलं दुसरं महत्त्वाचं पीक आहे ते म्हणजे सोयाबीन. मग आता सोयाबीनचं काय झालं? यंदा सोयाबीन उत्पादकांचं देखील दिवाळा निघाला असं म्हणायला हरकत नाही. यंदा उत्पादन कमीच होतं, परंतु बाजारामध्ये जे काही सोयाबीन येतं आहे त्या सोयाबीनला देखील कमी बाजारभाव मिळतोय. आजही सोयाबीनचा भाव हमीभावापेक्षा किमान 700 ते 1000 रुपये कमी आहे. आपल्या शेजारच्या मध्य प्रदेशनं आपल्या सोयाबीन उत्पादकांना दिलासा देण्यासाठी भावांतर योजना राबवली. या योजनेचा तिथल्या शेतकऱ्यांना काहीसा फायदा देखील होतोय, म्हणजे किमान तिथल्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हमीभाव तरी मिळतोय. आपल्याकडं काय परिस्थिती आहे तर आपल्याकडं हमीभावानं खरेदीच्या नावाखाली अद्यापही गोंधळ सुरूच आहे. एकतर खरेदी केंद्र खूप उशिरा सुरू केली तर त्याच्यावर बारदाना नाही, बारकोड नाही, सर्व्हरच्या नावाखाली नोंदणी देखील धीम्या गतीनं सुरू आहे. आजही सोयाबीनची नोंदणी ही गतीनं सुरू नाही आहे, त्यामुळे मुदतवाढ द्यावी लागली. सोयाबीनची खरेदी 3.25 लाख टनांच्या दरम्यान आतापर्यंत पोहोचलेली आहे आणि उद्दिष्ट किती आहे? 18,50,000 टनांचं. उद्दिष्टाच्या केवळ आतापर्यंत 20-21% खरेदी झालेली आहे. मग आता उरलेल्या दिवसांमध्ये खरंच उद्दिष्ट साध्य होणार आहे का आणि शेतकऱ्यांनी एवढं सोयाबीन मागं ठेवलंय का, हे कुणी तज्ज्ञांनी सांगण्याची गरज नाही. आपण शेतकरी हे चांगल्या प्रकारे जाणतच आहात. सोयाबीनचा बाजारभाव जर आपण बघितला तर सोयाबीन शेतकऱ्यांच्या हातामध्ये जो काही बाजारभाव पडला की ज्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांना जो दर मिळाला तो 3800 ते 4300 रुपये या दरम्यानच मिळालेला आहे. ज्या शेतकऱ्यांना 4500 रुपयांच्या दरम्यान दर मिळाला असा शेतकरी क्वचितच एखाद्या गावामध्ये सापडेल. अशी परिस्थिती यंदा सोयाबीनची होती. एकीकडे उत्पादन कमी झालं आणि दुसरीकडं दर देखील कमीच आहे. आता पुढच्या टप्प्यामध्ये कदाचित सोयाबीनचे दर हमीभावाच्या दरम्यान पोहोचतील, कदाचित काही दिवसांसाठी त्या पुढे देखील जाऊ शकतात, परंतु खरंच शेतकऱ्यांना याचा किती फायदा होईल हे देखील एक चिंतनाचा विषय आहे. आता सोयाबीनचे बाजारभाव देखील नवीन हंगामात कसे राहतील त्याचा आढावा आपण वेळोवेळी घेतच राहत असतो. आता आपलं तिसरं महत्त्वाचं पीक आहे ते म्हणजे मका. आता मक्यानं गेल्या 2 वर्षांमध्ये एक विक्रमी दराची पातळी गाठली होती, परंतु यंदाची परिस्थिती काय आहे? यंदा शेतकऱ्यांना साधा हमीभाव देखील बाजारामध्ये मिळत नाही आहे. सध्याचा बाजारभाव किती आहे तर 1700 ते 2000 रुपयांच्या दरम्यान सध्या मका विकला जातोय. हा भाव देखील जो मका FAQ क्वालिटीचा आहे, गुणवत्ता चांगली आहे, त्या मक्याला हा दर मिळतोय. प्रक्रिया प्लांटचे भाव आपल्याला 2000, 2100 किंवा काही ठिकाणी 2200 रुपयांच्या दरम्यान दर दिसून येतो, परंतु बाजार समितीमध्ये दर कमीच आहे. मक्याचा हमीभाव 2400 रुपये आहे, म्हणजेच हमीभावापेक्षा मका कमीत कमी आपल्याला 10 ते 20%, काही ठिकाणी 30% कमी भावात विकताना दिसून येतोय. गेल्या 2 वर्षामध्ये मक्यानं चांगला भाव दिला होता. जिथं कापूस आणि सोयाबीन ज्या आपल्या महत्त्वाच्या पिकांचा बाजारभाव कमी होत होता तिथं मका मात्र चांगला भाव देत होता. त्यामुळे यंदा शेतकऱ्यांनी मक्याची लागवड वाढवली, परंतु गणित बिघडलं, कारण ज्या इथेनॉलमुळे मक्याचे बाजारभाव वाढलेले होते त्या इथेनॉलसाठी सरकारनं स्वस्तात तांदूळ देऊ केला आहे. ऊस देखील उपलब्ध आहे, ऊसाचं उत्पादन देखील यंदा वाढलेलं आहे, त्यामुळं ऊसापासून इथेनॉल बनणार आहे.
तांदळापासून इथेनॉल बनणार आहे, त्यामुळे साहजिकच मग इथेनॉलसाठी मक्याची मागणी काहीशी कमी झालेली आहे आणि याचा परिणाम आपल्या दरावरती आपल्याला दिसून येतोय. दुसरीकडे उत्पादन देखील वाढलेलं आहे. आपण जर खरीपाचाच विचार केला तर गेल्या खरीपाच्या तुलनेमध्ये यंदाच्या खरीपातलं मक्याचं उत्पादन किमान 14 ते 15% वाढलेलं आहे. रब्बीत देखील मक्याचं उत्पादन चांगलं येण्याची शक्यता आहे. उन्हाळी हंगामात देखील मक्याचं उत्पादन वाढण्याची शक्यता आहे. एकंदरीत आपल्या मका उत्पादकांचे हाल यंदा कापूस आणि सोयाबीनपेक्षा काही वेगळे नाही आहे. उलट सोयाबीनसाठी सरकार काहीतरी हातपाय मारतंय, परंतु मका उत्पादक मात्र वाऱ्यावर सोडल्याची परिस्थिती आहे. हमीभावानं खरेदी सुरू झाली, काही खरेदी केंद्रांवरतीच खरेदी चालू झालेली आहे. 2 जिल्ह्यामध्येच आतापर्यंत खरेदी झाल्याचा आढावा आपण नुकताच घेतलेला आहे. म्हणजेच काय, मका उत्पादकांना सरकार सपशेल वाऱ्यावर सोडतं असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आता त्या व्यतिरिक्त आपलं जे महत्त्वाचं पीक आहे खरीपातलं ते तूर देखील आहे. आता तुरीची जी काही वाट लागली आहे तर त्याचा अनुभव आपले तूर उत्पादक चांगलेच घेत आहेत. गेल्या वर्षी जानेवारी महिन्यामध्येच तुरीचा बाजारभाव आपल्याला गेल्या वर्षभरातला सर्वाधिक पाहायला मिळाला. त्यानंतर बाजारभाव जे जे कमी होत गेले, म्हणजे जानेवारीनंतर जसे जसे बाजारामधली आवक वाढत गेली तसे तसे तुरीचे बाजारभाव जे कमी होत गेले ते आजही त्याच पातळीवरती आपल्याला दिसून येतात. बाजारामध्ये सध्या कर्नाटक, गुजरात या राज्यांमध्ये नवी तूर बाजारात येते. बाजारभाव या तुरीला 6,500पासून 7,000 रुपये मिळतोय आणि हमीभाव किती आहे? 8,000 रुपये. म्हणजे तूर उत्पादकांना हमीभावापेक्षा किमान 1,000 रुपये कमी भाव मिळतोय. त्याचं महत्त्वाचं कारण काय आहे? देशातलं उत्पादन तर वाढलेलं नाही, गेल्या वर्षीपेक्षा उत्पादन काहीसं कमीच होण्याची शक्यता आहे. मग नेमकं तुरीचे बाजारभाव कशामुळे पडले? तर सरकारच्या धोरणामुळं. सरकारनं जसं गेल्या वर्षी तुरीचे उत्पादन कमी झालं होतं तसे आयात खुली केली. बरं, आयात खुली करताना सरकारनं नेमके किती आयात करायची, किती दरात आयात करायची याचा काहीच विचार केला नाही. आयात खुली केल्यामुळं विक्रमी आयात झाली. गेल्या वर्षी जवळपास 12.25 लाख टन एवढी विक्रमी आयात झाली होती. एवढी आयात आत्तापर्यंत तुरीची देशात कधीच झाली नाही. या आयातीमुळं काय झालं की उत्पादन देशातलं कमी असताना देखील पुरवठा वाढला होता, त्यामुळं तुरीचे बाजारभाव कमीच राहिले. आता आपण एरवी अनुभव घेतो की कुठल्याही शेतीमालाची बाजारातली आवक कमी झाल्यानंतर आपल्याला दरामध्ये सुधारणा दिसून येते. परंतु 2025 हे वर्ष असं ठरलं की बाजारामध्ये तुरीची आवक कमी होत असताना देखील तुरीचे बाजारभाव कमी होत होते. जानेवारी 2025 मध्ये आपल्याला तुरीचा बाजारभाव 7,100-200 रुपये दरम्यान दिसत होता. फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या कालावधीमध्ये तुरीचे बाजारभाव काहीसे कमी झाले. जवळपास 6,800 ते 900 रुपयांच्या दरम्यान तुरीचा बाजारभाव पोहोचला होता, कारण बाजारामध्ये आवक चांगली होती. परंतु एप्रिल आणि मे महिन्यामध्ये तुरीची आवक कमी असताना देखील बाजारभाव कमी कमी होत गेले होते, कारण आफ्रिका आणि म्यानमारमधून तुरीची आयात सुरू झाली होती. तसंच मे, ऑगस्ट, जून, जुलै या कालावधीमध्ये देखील तुरीचे बाजारभाव हे घसरतच होते. सप्टेंबर महिन्यापासून तुरीचे बाजारभाव काहीसे स्थिरावले, परंतु हा बाजारभाव तोपर्यंत हमीभावापेक्षा खूपच कमी झालेला होता. आणि आजही परिस्थिती अशीच आहे की तुरीचा बाजारभाव आपल्याला खूपच कमी दिसून येतोय.
म्हणजे एकीकडे सरकार, केंद्र सरकार कडधान्य मिशन घोषित करतं, त्यासाठी काहीसा निधी देतं, देशाला कडधान्यामध्ये आत्मनिर्भर करण्याच्या गप्पा केंद्र सरकार मारतं, परंतु एकीकडं आयातीचा लोंढा देशामध्ये आणून भाव पाडतं. मग यातून नेमके सरकारला कुठली आत्मनिर्भरता आणायची आहे असा प्रश्न देखील उपस्थित होतोय. गेले वर्षभर सरकारनं तूर उत्पादकांचा कुठलाही विचार केला नाही आणि सरकारच्या मनी असं काही असल्याचं देखील एकंदरीत धोरणावरून दिसत नाही. आता तुरीची मुक्त आयात 31 मार्च 2026 पर्यंत आहे, म्हणजेच तूर आयातीवर कुठलाही शुल्क नाही किंवा आयातीवरती कुठलंही बंधन नाही आहे. मग जर समजा मार्चपर्यंत तुरीची आयात तशीच राहिली आणि सरकारनं जर पुढच्या कालावधीमध्ये जरी त्याला मुदतवाढ दिली तर मात्र तुरीचा बाजार 2026मध्ये देखील आपल्याला दबावातच राहू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. फक्त आपल्या कापूस, सोयाबीन, मका, तूर या पिकांचंच नाही तर मूग असेल, उडीद असेल, या सगळ्या पिकांचे बाजारभाव दबावतच होते. आपलं रब्बीतलं महत्त्वाचं पीक आहे हरभरा. हरभराचं उत्पादन 2025मध्ये देशात बऱ्यापैकी झालं होतं, तरी देखील सरकारनं हरभऱ्याची आयात सुरुवातीच्या काही महिन्यांमध्ये तरी हरभऱ्याची आयात मुक्तच होती, नंतर केवळ 10% आयात शुल्क लावलं. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये हरभऱ्याचे बाजारभाव कमी होते. 10% आयात शुल्क असताना देखील देशात हरभऱ्याची आयात बऱ्यापैकी झाली होती, त्यामुळं आपला हरभरा दबावातच होता. गेल्या वर्षभर जो गेल्या वर्षीचा हमीभाव होता त्यापेक्षा देखील हरभऱ्याचे बाजारभाव आपल्याला 500 ते 600 रुपयांना कमी दिसून आले होते. यंदा देखील देशामध्ये हरभऱ्याची लागवड वाढती आहे. आता 10% आयात शुल्क जरी असलं आणि जर समजा आपले हरभऱ्याचे बाजारभाव हमीभावाच्या दरम्यान जरी पोहोचले तर आंतरराष्ट्रीय बाजारातून देशात हरभऱ्याची आयात मोठ्या प्रमाणात होऊ शकते, कारण त्या दरामध्ये हरभरा आयात करणं परवडणार आहे असं अभ्यासकांचं आणि आयातदारांचं म्हणणं आहे. एकंदरीत आपले जे काही महत्त्वाची पिकं आहे, विशेषतः आपण जो काही राज्यातील पिकांचा आढावा घेतला, ह्या पिकांचं जे काही 2025मधलं गणित होतं ते गणित आर्थिक तोट्याचंच होतं. त्यासाठी एकतर निसर्ग कारणीभूत ठरला, दुसरं म्हणजे सरकारची धोरणं आणि तिसरं म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारातल्या घडामोडी होत्या. आता 2025मध्ये आपल्या राज्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे जे काही पीक नुकसानीला सामोरं जावं लागलं त्यामध्ये देखील आपल्या शेतकऱ्यांची सरकारनं फसवणूकच केली असं म्हणायला हरकत नाही. अनेक शेतकरी आजही सांगतात की आम्हाला त्या अतिवृष्टीचं अनुदान मिळालं नाही किंवा मदत मिळाली नाही. राज्य सरकारनं रब्बीसाठी हेक्टरी 10,000 रुपये अनुदान जाहीर केलं होतं, परंतु आता रब्बीची पेरणी आटोपली आहे. पुढच्या काही आठवड्यांमध्ये काही पिकांची काढणी देखील सुरू आहे, तरी देखील अनेक शेतकऱ्यांना रब्बीचं अनुदान मिळालेलं नाही आहे. काही भागांमध्ये अनुदान मिळालं किंवा अतिवृष्टीची मदत मिळाली तिथले देखील शेतकरी समाधानी नाही आहेत, कारण सरकारनं जे आश्वासन दिलं होतं, जी घोषणा केली होती त्या तुलनेमध्ये मिळालेली मदत आणि अनुदान खूपच कमी आहे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. पीक विम्यामध्ये देखील शेतकऱ्यांची 2025मध्ये सबसेल फसवणूक करण्यात आली आहे. राज्य सरकारनं pik vima योजनेमध्ये बदल करत हे बदल शेतकऱ्यांच्या फायद्याचे असल्याचं त्यावेळी सांगितलं होतं. त्यावेळचे कृषी मंत्री, आपले मुख्यमंत्री, अर्थमंत्री या सगळ्यांनी सांगितलं होतं की pik vima योजनेतील बदल हे शेतकऱ्यांच्या फायद्याचे आहेत. परंतु काय झालं, यंदा शेतकऱ्यांना आत्तापर्यंत खरीप 2025मधल्या पीक विम्याचा 1 रुपया देखील मिळालेला नाही आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांना सरसकट 17,500 रुपये pik vima भरपाई मिळेल, परंतु आपण जर pik vima योजनेतील नियम पाहिले अटी पाहिल्या, म्हणजे भरपाईची पद्धत पाहिली, तर मुख्यमंत्र्यांनी केलेली घोषणा हवेतच राहील असं दिसून येत आहे. अजून देखील pik vima योजना कुठल्याच जिल्ह्यासाठी जाहीर झाला नाही, म्हणजेच मंजूर झालेला नाही आहे. 2026च्या जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये तशी पीक विम्याची रक्कम घोषित होऊ शकते किंवा अंतिम जी काही भरपाई आहे तिचा आकडा पुढे येऊ शकतो. कारण यंदा केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई आपल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. गेल्या वर्षी शेतकऱ्यांना एकूण 5 ट्रिगरमधून भरपाई मिळत होती, यंदा एकच ट्रिगरमधून भरपाई मिळणार आहे. म्हणजेच pik vima योजनेमध्ये 2025मध्ये शेतकऱ्यांची सपशेल फसवणूक करण्यात आली. कारण हा बदल करताना आपल्या शेतकऱ्यांना सांगण्यात आलं होतं की हा बदल तुमच्या फायद्याचा आहे, शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानीनुसार भरपाई मिळेल, पण तसं काही होणार नाही आहे. आपण त्यावेळी जेव्हा बदल झाला होता तेव्हा देखील आढावा घेतला होता की ही शेतकऱ्यांची फसवणूक आहे. जेव्हा मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं की 17,500 रुपये किमान भरपाई मिळेल, त्यावेळी देखील आपण सांगितलं होतं की हे शक्य नाही आहे. कारण त्यामागचं कारण होतं की यंदा केवळ मंडळ पातळीवरती भरपाई निश्चित केली जाणार आहे. एका मंडळामध्ये जे काही 10-12 पीक कापणी प्रयोग होतील त्या प्रयोगाच्या आधारावर सरासरी जेवढी उत्पादकता कमी येईल त्यानुसारच तुम्हाला भरपाई मिळणार आहे. मग कदाचित तुमचं नुकसान हे 100% असेल, म्हणजे कदाचित सप्टेंबर महिन्यात जो काही पाऊस झाला, काही शेतकऱ्यांचं पीक हे कदाचित पावसामध्ये वाहून गेलं असेल, परंतु तुमच्या मंडळातल्या सगळ्या पिकांचं नुकसान तर तेवढं नाही आहे. कदाचित काही ठिकाणी 10% असेल, 20% असेल, 25% असेल आणि पीक कापणी प्रयोग सगळ्याच्या सगळे पीक कापणी प्रयोग तुमच्या शेतात होणार नाही आहे किंवा जिथं जास्त नुकसान आहे तिथं होणार नाही किंवा झाले नाहीत. त्यामुळं तुमच्या मंडळाची जी काही सरासरी नुकसानीची पातळी आहे ती साहजिकच कमी येणार होती आणि त्यामुळंच तुम्हाला मिळणारी जी काही पीक विम्याची भरपाई आहे ती तुमच्या नुकसानीप्रमाणे मिळणार नाही, हे आपण त्यावेळी देखील सांगितलं होतं आणि आता देखील ते सांगतोय की मुख्यमंत्र्यांनी जे काही सांगितलं होतं की जेवढं तुमचं नुकसान होईल 50% झालं, 100% झालं, तसं वैयक्तिक पातळीवर कुठल्याही शेतकऱ्यांना तशी भरपाई मिळणार नाही. कारण pik vima योजनेचा नियम यंदा सांगतो की मंडळ पातळीवरच यंदा नुकसान काढलं जाईल आणि मंडळ पातळीवरच सरासरी तुम्हाला एक नुकसान भरपाई मिळणार आहे. आणखीन एक शेतकऱ्यांसाठी आपल्या 2025मध्ये महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे कर्जमाफीचा. आता शेतकरी कर्जबाजारी कशामुळे झाले, त्यासाठी सरकारची धोरणं कशी कारणीभूत आहे याचा आपण आढावा वेळोवेळी घेतलेला आहे. जेव्हा जेव्हा सरकारनं कर्जमाफीचा मुद्दा भलतीकडे भरकटण्याचा प्रयत्न केला तेव्हा आपण मांडणी केलेली आहे की नेमकं शेतकऱ्यांचं कर्ज वाढण्यामागं सरकारची धोरणं कशी कारणीभूत आहेत. सरकारचे धोरणं सर्वात जास्त कारणीभूत आहेत आणि त्याच्यानंतर जे काही नैसर्गिक आपत्ती असतात ते कारणीभूत असतात. आता 2025मध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल अशी अपेक्षा होती, कारण राज्य सरकारनं लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या वेळेस घोषणा केली होती की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफीच नाही तर कर्जमुक्ती करू, परंतु प्रत्यक्षामध्ये आतापर्यंत केवळ टोलाटोली करण्यात आली. शेवटी बच्चू कडू आणि इतर शेतकरी नेत्यांच्या नेतृत्वाखाली मोठं आंदोलन झालं आणि त्यानंतर सरकारनं सांगितलं की आम्ही जून 2026 पूर्वी कर्जमाफी जाहीर करू. म्हणजे 2025मध्ये एकतर सरकारच्या धोरणामुळं शेतकऱ्यांचं कर्ज वाढलं, परंतु शेतकऱ्यांना कर्जमाफी 2025मध्ये मिळालीच नाही. आता एकंदरीतच 2025मध्ये ज्या आपल्या घडामोडी घडल्या त्यावरून एकंदरीत असं दिसतं की शेतकऱ्यांच्या हाती फारसं काही लागलं नाही. सरकारच्या ज्या काही अनुदानाच्या योजना होत्या त्यावरचा खर्च देखील कमीच होता. सरकारनं अतिवृष्टीचं जे काही अनुदान दिलं किंवा जी काही मदत केली ती देखील अपुरी होती. म्हणजे काही जण म्हणतील की सरकारनं तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 10,000 टाकले, 20,000 टाकले, 5,000 रुपये टाकले, परंतु ती एक मदत होती. ती मदत तेव्हाच मिळाली जेव्हा आपल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. म्हणजे 2025 हे आपल्या शेतकऱ्यांसाठी तसं नकारात्मक ठरलं असं म्हणायला हरकत नाही. तुमचं मत काय? तुम्हाला काय वाटतं, 2025 हे वर्ष खरंच फायद्याचं आहे की तोट्याचं ठरलं आहे? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता उद्यापासून नवीन वर्ष सुरू होतं आहे. नवीन वर्षात शेतीमालाचे बाजारभाव कसे राहतील त्याचा आपण दर दिवशी वेगवेगळ्या पिकांचा टप्प्याटप्प्याने आढावा घेऊ. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.